नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या ignite academy. मित्रांनो, टीईटी परीक्षेची तयारी तुम्ही करताय तर मग टीईटी परीक्षेची तयारी करणाऱ्या सगळ्या मित्रांसाठी खास आणि एक महत्वाची announcement की आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत तर अभ्यासक्रम विश्लेषणाचे सेशन. बघा, उद्यापासून तुमच्यासाठी म्हणजे एक सतरा जून पासून तुमच्यासाठी हे अभ्यासक्रम विश्लेषण सेशन सुरू होणार आहे. सतरा जूनला तीन वाजता मराठी या विश्ले विषयाचं विश्लेषण असणार आहे. अभ्यासक्रम कशा प्रकारे आहे, पेपर एक असेल, पेपर दोन असेल, या दोन्ही विषयांचा अभ्यासक्रम कशा प्रकारचा आहे, कसा पॅटर्न असणार आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहे. त्यानंतर चार वाजता मॅथ विषयाचा अभ्यासक्रम आपले योगेश बोबडे सर तुम्हाला समजून सांगतील. त्यानंतर पाच वाजता इंग्लिश विषयाचा अभ्यासक्रम बोडके सर तुम्हाला समजून सांगणार आहे. अभ्यासक्रम हा खूप महत्वाचा आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्याला परीक्षा आणि त्याचा अभ्यास कसा करावा या सगळ्या गोष्टींची माहिती मिळते. त्याचबरोबर अठरा जूनला सोशल सायन्स असणारे आपल्या सोशल सायन्स अभ्यासक्रम कसा आहे त्याबद्दल आपले अमोल गाडेकर सर तुमच्याशी बोलतील. त्यानंतर चार वाजता अठरा तारखेला चार वाजता सायकोलॉजीचा अभ्यासक्रम कसा आहे याबद्दल चर्चा केली जाईल, मी स्वतः त्याबद्दल बोलेल. त्यानंतर पाच वाजता सायन्स विषयाचा अभ्यासक्रम कशा प्रकारे असणार त्याबद्दल आपले राजेश सर बोलणार आहे. म्हणजे हे सतरा आणि अठरा या दोन्ही दिवशी तुमच्यासाठी असणार आहे, हे लाईव्ह सेशन असणार आहे. त्याचबरोबर अभ्यासक्रमाबरोबर हा परिपूर्ण अभ्यासक्रमाचे नियोजन कसं करावे, म्हणजे आपल्याकडे परफेक्ट स्टडी प्लॅन कसा असायला पाहिजे, प्रत्येक विषय आपण अभ्यासाचा आहे पण कसा, त्यासाठी आपली सगळी फॅकल्टी म्हणजे आपली तज्ज्ञ फॅकल्टी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. याचे सेशन असणार आहे तुमचे एकोणीस आणि वीस तारखेला, म्हणजे एकोणीस जूनला असणार आहे तीन वाजता मराठी विषय बाय vijay shelke sir, त्यानंतर चार वाजता मॅथ विषय बाय योगेश बोबडे सर, पाच वाजता इंग्लिश विषय बाय बोडखे सर. त्यानंतर वीस तारखेला सुद्धा सेशन असतील, त्यामध्ये social science by Amol Gadekar sir, त्यानंतर psychology by vijay shelke sir आणि सायन्स बाय राजेश सर. अशा प्रकारे सतरा आणि अठरा आणि एकोणीस आणि वीस या चार दिवस परफेक्ट स्टडी प्लॅन आणि अभ्यासक्रमाचे नियोजन या दोन गोष्टी सॉरी त्याच्यानंतर बघा अभ्यासक्रमाचे विश्लेषण आणि परफेक्ट स्टडी प्लॅन म्हणजे आपला अभ्यासक्रम कसा करायचा या गोष्टीवरती आपण बोलणार आहे. त्यानंतर लगेच आपलं डेमो सेशन सुद्धा सुरू होतात आहे. वीस तारखेपासून आपले बॅच स्टार्ट होणार आहे आणि त्याचे डेमो सुद्धा आपले लवकरच चालू होणार आहे. या व्यतिरिक्त ignite academy ची ऍप जर ज्यांनी बॅच ज्यांनी घेतली नसेल त्यांच्यासाठी सांगतोय मित्रांनो, स्पेशली बॅच पण आपण सुरू केलेली आहे. पेपर एक असेल, पेपर दोन असेल, परिपूर्ण अभ्यासक्रमाची बॅच असणार आहे. चोवीसशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुमच्यासाठी उपलब्ध असणार आहे. अजूनही जे मित्र आपले जॉईन झाले नसेल त्यांच्यासाठी सांगतो मित्रांनो, पटपट पटपट जॉईन करून घ्या, कारण वीस तारखेपासून आपले बॅच स्टार्ट होते आहे आणि त्याबद्दलच आपण चर्चा करतोय. आणि याच्या व्यतिरिक्त आणखीन काही माहिती पाहिजे तुम्हाला तर खाली एक नंबर स्क्रोल होतो बा आपला, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या क्रमांकावरती कॉल मेसेज करा. ओके, चलो, thank you, धन्यवाद, टेक केअर.